नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपलं ओम पाटील अंतरवाली सराटीकर या यूट्यूब चॅनलमध्ये. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य थेट आंतरवाली सराटीमधून. रात्री आंतरवाली सराटीमध्ये मुसळधार असा पाऊस झालेला आहे आणि अतिवृष्टी झालेली आहे. हे बघा सरकीचं नुकसान. अजून पण गेल्या 24 तासापासून सरकीतून पाणी वाहत आहे आणि सरकीचं असं भरपूर असं नुकसान झालेलं आहे. सरकारने लवकरात लवकर पंचनामे करावे आणि शेतकऱ्याला लवकरात लवकर मदत करावी. हे बघा, सरकीत इथून तिथून पाणी वाहत आहे. तुम्हाला पुढं पण दाखवतो. रात्री आंतरवाली सराटीमध्ये जोरदार असा पाऊस झाला, त्याच्यामुळं माझंच नाही असं भरपूर शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. पूर्ण पीक पाण्याखाली गेलंय आणि सरकारने लवकरात लवकर पंचनामे करून तात्काळ शेतकऱ्याला मदत करावी, हे मी माझ्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून सरकारला विनंती करतोय. बघा इकडं पूर्ण अशी सरकीत पाणी साचलेलं आहे. इकडं पण बघा. लाखोचा खर्च करून जर असं नुकसान होत जर असेल तर शेतकऱ्यांनी काय करायचं? हे बघा, इथून तिथून सरकीतून पाणी वाहत आहे, बघत आहात तुम्ही. आणि इकडला जो आवड आहे याच्यात पण बघा, हे बघा, गुडघ्या इतकाला पाणी साचलंय सरकीत. आणि सरकी कशी दम धरीन तुम्हीच सांगा. सरकारने तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्याला मदत करावी. हेच नाही, मी शेजारच्या वावरात सुद्धा तुम्हाला दाखवतोय, थोडं थांबा.
बघा किती नुकसान झालंय. सगळीकडे नुसतं पाणीच पाणी आहे. पूर्णतः पीक पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे. सरकारने लवकरात लवकर पंचनामे करून आम्हा शेतकऱ्याला योग्य ती मदत करावी. हे बघा, गुडघ्या इतक्याला पाणी साचलंय, बघताय तुम्ही. रात्री खूप जोरदार पाऊस झाल्यामुळे अंतरवाली सराटीमध्ये शेतकऱ्याचं भरपूर असं नुकसान झालेलं आहे. लाखोचा खर्च करून शेतकऱ्यांनी चांगलं पीक आणलं होतं. बघा तुम्ही, हे माझ्या रानातील लाईव्ह दृश्य आहे सध्याचे. सरकारने लवकरात लवकर मदत करावी शेतकऱ्याला. अजून पण वरून संततधार चालूच आहे. आता दाखवतो मी तुम्हाला थोड्याच वेळात पलीकडे रानात जे आमच्या शेजारी आहे ना, त्यांच्या तुरीत पण एवढंच पाणी. सरकारने लवकरात लवकर पंचनामा करावा आणि आम्हाला नुकसान भरपाई की द्यावी. परत म्हणू नका आमच्याकडे हे नाही ते नाही, सरकार अडचणीत आहे. इथं शेतकरी अडचणीत हे कुणाला दिसत नाही. 24 तास झाले पाऊस चालू आहे आणि 24 तासापासून सरकीतून पाणी वाहत आहे. पिकात काहीच नाही राहिलं आता, पीक 100% जाणार आहे. आणि सरकारने लवकरात लवकर पंचनामे करून आम्हाला योग्य ती मदत करावी. सरकारला माझ्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतोय. हे बघा, वडा असा भरपूर तुफान वाहतोय. बघा लाईव्ह दृश्य, हे माझ्या रानातील लाईव्ह फुटेज आहे. निसर्ग तर साथ नाही देत शेतकऱ्याला, पण सरकारने तरी साथ द्यावी. ही सरकारला माझ्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे. आणि सरकारने लवकरात लवकर पंचनामे करावे अंतरवाली सराटीतील पिकाचे आणि लवकरात लवकर शेतकऱ्याला मदत करावी, ही हे मी माझ्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतोय आणि विनंती पण करतोय.
हे बघा, आमचे जे शेजारी आहे विजूभाया तारक यांची जी तूर आहे ती संपूर्ण अशी पाण्याखाली गेलेली आहे आणि त्यांचा इकडं जो गुराढोरांना जो चारा टाकलेला आहे खायसाठी तोही बघा, तो पूर्णतः पाण्याखाली गेलेला आहे. हे बघा, तुरीत सगळीकडे पाणी आहे. हे दृश्य आहे अंतरवाली सराटीमध्ये. संपूर्ण भाग हा पाण्याखाली गेलेला आहे. चाऱ्याचा जो ढोरांना चारा टाकलेला आहे तो संपूर्ण भाग पाण्याखाली गेला आहे आणि इकडं तूर पण संपूर्ण पाण्यात आहे. दाखवतो तुम्हाला. हे बघा, गुडघ्या इतकाला पाणी आहे तुरीत. काय करावं शेतकऱ्यांनी? भरपूर असं आर्थिक नुकसान झालेलं आहे शेतकऱ्याचं. गोविंद भाऊ तारक यांच्या घरापाशील दृश्य. जे जनावरांना चारा टाकला होता तो पूर्णतः पाण्याखाली. बघू शकता तुम्ही.